नमस्कार, मी मिलिंद बल्लाळ, आपल्या सर्वांचं ठाणे वैभवमध्ये स्वागत. ठाणे वैभवच्या आजच्या अग्रलेखात आम्ही विषय घेतला आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांनी मुंबईत केलेलं एक भाषण. संघाला शंभर वर्ष झालेली आहेत आणि या निमित्ताने सरसंघचालक देशातल्या कानाकोपऱ्यात जाऊन संवाद साधत आहेत. भागवत यांनी व्यक्त केलेले विचार हे निश्चितच दखलपात्र असतात. त्याच्यातनं एक विचार प्रक्रिया सुरू होत असते, चर्चा सुरू होत असते आणि त्यातनं काहीतरी बोध कोणीतरी घ्यावा आणि संबंधित लोक त्याच्याकडे कशा नजरेने बघतात हे सुद्धा पाहणं फार कुतूहलाचं असतं. मुंबईत त्यांनी जे विचार मांडले त्या विचाराबद्दल खरं म्हटलं तर आम्ही अग्रलेखात आजच्या तो विषय मांडलेला आहे आणि प्रश्नच असं उपस्थित केलेला आहे की श्री भागवत यांनी व्यक्त केलेल्या अपेक्षा या निश्चितच स्वागतार्ह आहेत, त्याच्यावर विचार सुद्धा व्हायला पाहिजे. परंतु या अपेक्षा आहेत की तुमच्या आमच्या सर्वांची जी खंत आहे ती श्री भागवत यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की मतदार जे आहेत त्यांच्या एकूण सहभागामुळे किंवा उदासीनतेमुळे आपण म्हणूया एक संवेदनशून्य, त्याला ज्याला आपण म्हणतो की प्रिन्सिपल्स नसलेलं राजकारण जे आहे, तत्वशून्य राजकारण, अशा पद्धतीचं राजकारण आज आपल्याकडे निर्माण झालेलं आहे. गोष्ट खरी आहे की आजचं राजकारण जर आपण पाहिलं तर ते खरोखरच तत्वशून्य झालेलं आहे आणि राजकारणाचा अर्थच जणू कोणाला समजलेला नाही किंवा राजकारण हे एक आपापलं स्वार्थ साधण्याचा एक शॉर्टकट आहे अशाच नजरेने सर्वच पक्ष बघत असतात. त्याच्यामुळे त्याबद्दलचं दुमत असायचं काही कारण नाही. श्री भागवत म्हणतात ते शंभर टक्के बरोबर आहे. दुमत असेल तर त्यांनी जे मतदारांबद्दल जो विचार मांडलेला आहे की मतदारांमुळे तो तसा विषय झालेला आहे, तर त्याबद्दल मात्र ते थोडंसं अन्यायकारक आहे. कारण की जे मतदार विचार करून मतदान करतात त्यांच्यावर तो खरं तर अन्याय आहे. परंतु जर मतदारांसमोर पर्यायच चांगले नसतील तर मग काय करायचं मतदाराने? त्याला एक नोटाचा एक अधिकार आहे, परंतु त्या नोटाच्या याला नन ऑफ the above या पर्यायाला पुढे काही कायदेशीर आपण त्याला हे दिलेली आहे का, त्याचा उपयुक्तता, त्याचा प्रभावीपणा जो आहे तो राहतो का, की एखाद्या उमेदवाराची निवड किंवा त्याला त्या निवडणूक प्रक्रियेतनं आपण बाद करण्याचं आपल्याकडे नोटामध्ये कुठच्याच तरतूद नाहीये. अशा वेळेला नोटाचा उपयोग सुद्धा जो आहे तो फार क्षणिक आणि तसं म्हटलं तर फार उपयुक्त असा राहिलेला नाही. मग अशा वेळेला मतदार मतदान करतात तेव्हा त्यांच्यासमोर जो उमेदवार असतो तो उमेदवार जो आहे तर त्या उमेदवाराच्या एकूणच त्याची जी अर्हता जी आहे, त्याची जी पोटेन्शियल आहे, कपॅसिटी आहे किंवा त्याचं क्वालिफिकेशन आहे, यामध्ये मतदाराचा कोणताच सहभाग नसतो आणि त्याच्यामुळे मतदारांना आपल्याला त्याचा दोष देता येणार नाही. मला वाटत नाही की भारतातला कोणताच मतदार आपला उमेदवार गुंड प्रवृत्तीचा असावा, तो भ्रष्टाचा भ्रष्टाचारी असावा अशी त्याची धारणाच नसते. परंतु तशा पद्धतीचे उमेदवार लादले जातात आणि मग त्यांच्या माध्यमातनं जी सिस्टीम निर्माण होते तर ती असं मला वाटतं की ती तत्वशून्य असते आणि त्याच्यात मतदारांचा डायरेक्टली काही सहभाग नसतो. जर मतदारांना तुम्ही विचारलं उमेदवार देताना, जसं प्रायमरीज असतात अमेरिकेत वगैरे, तर तुम्हाला एखाद वेळेला चांगले उमेदवार मिळू शकतील. उमेदवारांच्या परीक्षा घेण्याची सुद्धा पद्धत नाहीये. आपल्याकडे उमेदवार जे ठरवले जातात ते साधारणपणे त्याच्या इलेक्टिव्ह मेरिटवर ठरवले जातात आणि इलेक्टिव्ह मेरिटमध्ये अलीकडे आपण बघतोय की ज्या उमेदवाराकडे जास्तीत जास्त न्यूसन्स व्हॅल्यू आहे तो उमेदवार बऱ्यापैकी ती बाजी मारत असतो. आणि मग आपल्याला जे राजकीय लोकप्रतिनिधी आपल्याकडे जी लोकशाहीची जी संपूर्णपणे सिस्टीम तयार होते त्यामध्ये बहुतांश लोकप्रतिनिधी बरेचदा आपल्याला जे अपेक्षित असतात तशा पद्धतीचं कामही करू शकत नाही आणि अशा लोकप्रतिनिधींच्या माध्यमातनं जे राजकारण आलेलं आहे ते राजकारण जे आहे ते फार चुकीच्या पद्धतीचं आहे. आता ह्यात कुठेच या प्रोसेसमध्ये मतदारांचा सहभाग नसतो. मतदारांना डायरेक्टली तुम्ही मतदानाला आवाहन करता, ते जातात, मतदान करतात. आणि आज लोक जर मतदार हा जर राजकारणापासून दुरावत चालला असेल तर त्याचं एकमेव कारण असं आहे की आपली संपूर्णपणे फॉल्टी सिस्टीम आहे, ती अत्यंत सदोष आहे, उमेदवार निवडीपासून ते त्याला आपण निवडून आणेपर्यंत. त्याच्यामुळे आपल्याला त्या सिस्टीममध्ये काहीतरी चेंज करावं लागेल, त्यात काही बदल घडवून आणावे लागतील. त्यासाठी भागवत साहेबांनी खरं म्हटलं तर संबंधित लोकांचे कान उपटायची गरज आहे. मतदारांना यात काही दोष देण्यात अर्थ नाही. मतदार मतदारांचं काम करतात, किंबहुना चांगले उमेदवार जर येत गेले तर जे आता साठ सत्तर टक्क्यापर्यंत मतदान थांबलेलं आहे त्याची टक्केवारी सुद्धा वाढू लागेल आणि ती वाढली तर निश्चितच आपल्याला एक चांगली लोकशाही मिळू शकेल, जी श्री भागवत यांना अपेक्षित आहे. त्यांच्या मताशी मी सहमत होत असताना, खास करून संघाचं जे काम आहे त्या कामाबद्दल आदर असताना, मतदारांवर मात्र हे खापर फोडणं संपूर्ण सिस्टीमचं ते बाकी मला पटत नाही. आपल्याला याबद्दल काय वाटतं तुम्ही जरूर आम्हाला सांगू शकता, कळवू शकता. खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही तुमची प्रतिक्रिया नोंदवू शकता. परंतु मतदारांनी सुद्धा हे जे भावना आहे ही सुद्धा लक्षात घेऊन आपणही सुद्धा कोणत्याही परिस्थितीत या इलेक्टिव्ह मेरिटच्या भानगडीत फसणार नाही, आपण विकले जाणार नाही. आणि मला असं वाटतं की तसं जर आपण केलं आणि अतिशय निस्पृहपणे मतदान केलं तरी देखील दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आपण काही वेळेला चांगले उमेदवार निवडून आणू शकतो. अन्यथा अनेकदा चांगले उमेदवार रिंगणात येऊनही पराभूत होतात, हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. त्यामुळे श्री भागवत यांचा जो विचार आहे त्याचा सर्व दृष्टिकोनातनं आपल्याला त्याचं चिंतन करण्याची गरज आहे. ते आपण जर केलं तर खरोखरच एक उज्ज्वल देश आपल्याला निर्माण करता येऊ शकेल. धन्यवाद.